मी आत्ताच म्हणाली, मी एस्टिमेट्स कमिटी आणि प्रिव्हिलेजेस कमिटीला पत्र लिहिले की आयुक्तांवर कारवाई झाली पाहिजे, कारण का एनकॅपची खूप मोठ्या प्रमाणात निधी असते आणि ती पोल्युशन मुक्त, अ, धूळमुक्त करण्यासाठी असते. पण एनकॅपचे निधी जी आली त्याचे तुम्ही जर लिस्ट बघितली, झालेल्या रस्त्यांचीच नावं आहेत त्याच्यात खूप मोठं. मग निधी गेली कुठे? आणि निधी वितरण करताना सगळ्यांना आपण कॉन्फिडन्समध्ये घेतलं घेतलं पाहिजे. मग तो महाविकास आघाडीचा खासदार असो, बीजेपीचा आमदार असो, सगळ्यांची एक लिस्ट जाते, कारण का आपल्या सगळ्यांना धूळमुक्त सोलापूर करायचं आहे. पण मुद्दाम महाविकास आघाडीच्या अ, लोकप्रतिनिधींना डावललं गेलं. शेवटी ह्यांची ह्यांचे विचार इतके खालच्या पातळीचे आहेत की ती कामं आमची नसतात, ती लोकांचीच असतात आणि ती निधी थांबवून तुम्ही लोकांची कामं थांबवताय. आणि हा ह्याच्यात झालेला खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि त्याचा मी अ, जेवढे काही सेंट्रल अथॉरिटीज आहेत, इव्हन अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर आणि पोल्युशन मिनिस्टर, त्यांच्या पण मी निदर्शनास आणलं. हे पहिल्यांदा झालं असेल. अविनाशजी, तुम्ही सगळे सिनियर पत्रकार आहेत. आम्ही भाजपचे पण पालकमंत्री बघितलेत आणि काँग्रेसचे पण पालकमंत्री बघितलेत आणि त्यांचे पण आमदार म्हणतात की एवढं गलिच्छ राजकारण राजकारण आम्ही सोलापुरात कधीच बघितलं नव्हतं. बाहेरची लोक येतात आणि आपल्या रा- सोलापुराची च्या राजकारणाची पातळी एवढ्या खाली आणतात, ह्याचा निषेध मी करते. आणि इकडे तुमच्या गुंडागर्दीची गरज नाहीये. आम्ही सुसंस्कृत लोक आहोत आणि इथे आम्हाला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू नये.